सणासुदीच्या काळात सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट टाळा, बार्शी पोलिसांची सूचना. सध्या सणासुदीचे दिवस चालू आहेत, ज्यामुळे शहरात उत्साहाचे वातावरण आहे. मात्र या काळात काही असामाजिक घटक सोशल मीडियाचा गैरवापर करून दोन समाजांमध्ये तणाव निर्माण करू शकतात. या पार्श्वभूमीवर बार्शी शहर पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावर वादग्रस्त आणि तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट टाकू नयेत, असे आवाहन केले आहे. अशा पोस्टमुळे समाजात गैरसमज निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो. बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी खरे यांनी सांगितले की, सणाच्या काळात कोणत्याही प्रकारच्या वादग्रस्त पोस्ट सोशल मीडियावर टाकणे टाळावे. आमचे सोशल मीडिया शाखा सतत या प्रकारांवर लक्ष ठेवून आहे आणि कोणालाही वादग्रस्त किंवा समाजात तणाव निर्माण करणाऱ्या पोस्ट करताना आढळल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आम्ही असे प्रकार रोखण्यासाठी कठोर पावले उचलणार आहोत. खरे यांनी असेही नमूद केले की, शहरातील सर्व नागरिकांनी या प्रकारात सहकार्य करावे आणि अशा प्रकारच्या वादग्रस्त गोष्टी टाळाव्यात. आपल्या शहरात शांतता आणि सलोखा कायम ठेवण्यासाठी सर्वांनी सजग राहणे गरजेचे आहे, असेही ते म्हणाले. बार्शी पोलिसांनी त्यांच्या सोशल मीडिया शाखेच्या माध्यमातून या प्रकारांवर कठोर नियंत्रण ठेवण्याची योजना आखली आहे. त्यांनी सोशल मीडियावर गैरप्रकार करणाऱ्या व्यक्तींवर लक्ष ठेवून कठोर पावले उचलण्याचा इशारा दिला आहे. प्रत्येक पोस्टवर बारकाईने निरीक्षण ठेवण्यात येत आहे आणि कोणालाही वादग्रस्त पोस्टमुळे गोंधळ घालण्याची संधी दिली जाणार नाही. खरे यांनी स्पष्ट केले की, अशा प्रकारच्या सोशल मीडिया पोस्ट करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होईल. समाजात शांतता भंग करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येईल आणि त्यांना कठोर कारवाईचा सामना करावा लागेल. अशा गैरप्रकारांना बळी न पडता नागरिकांनी शांततेसाठी सहकार्य करणे आवश्यक आहे, असे आवाहन त्यांनी केले. पोलीस निरीक्षक बालाजी खरे यांच्या कार्यक्षम नेतृत्वाखाली बार्शी पोलीस ठाण्याने शहरात शांतता राखण्यासाठी योग्य पावले उचलली आहेत. त्यांचे शहरातील कायदा सुव्यवस्थेचे नियंत्रण कौतुकास्पद असून त्यांनी जनतेला दिलेल्या सूचनांमुळे समाजात सलोखा आणि सुरक्षितता टिकून राहण्यास मदत होईल.
सध्याची परिस्थिती पाहता सर्वांना एक विनंती आहे की कुणीही सोशल मीडियावरती वादग्रस्त पोस्ट टाकू नका. कोणत्याही जातीच्या, कोणत्याही धर्माच्या भावना दुखावतील किंवा फोटो मॉर्फ करून काहीतरी कमेंट करून असे जे पोस्ट करतात त्याच्यामुळे वाद निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आमच्या सोशल मीडिया मॉनिटरिंग ग्रुप आहे, आमच्याद्वारे त्याच्याद्वारे आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत. परंतु बार्शीतील सर्व जनतेला विनंती आहे की कुणीही अशी वादग्रस्त पोस्ट टाकून दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये, दोन गटामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कुणी करू नका. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई केली जाईल.